बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा सल्ला. एका रात्री महासत्ता असणाऱ्या एका देशाच्या राष्ट्राध्यक्षांच्या खोलीत एक परग्रहवासी अवतरला. टेबलाशी बसलेले राष्ट्राध्यक्ष एकटेच विचारात गढून गेले होते. काहीतरी हालचाल झाल्यासारखं वाटून त्यांनी वळून पाहिलं आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. साधारण लहान मुलाएवढ्या उंचीचा, लांबट त्रिकोणी डोकं असलेला आणि गडद निळ्या रंगाचा एक प्राणी त्यांच्या शेजारी उभा होता. तू आहेस तरी कोण? मी इल ग्रहावरून आलोय. असं? म्हणजे तू परग्रहाचा रहिवासी आहेस तर? बहुधा अतिश्रमांनी थकून जाऊन मला भास होत असेल किंवा कोणीतरी माझी फिरकीही घेत असेल. तुम्हाला असं वाटणं स्वाभाविकच आहे. हवं तर मला हात लावून बघा तुम्ही. तुम्ही म्हणालात कुणीतरी फिरकी घेत असेल, पण सुरक्षारक्षकाची नजर चुकवून इथपर्यंत येणं कोणाला तरी शक्य आहे का? हात लावून पाहिलं तर त्याचं अंग कोमट आणि गिळगिळीत होतं. शेवटी राष्ट्राध्यक्षांची खात्री पटलेली दिसली. खरंच परग्रहावरचा दिसतोस. इथे आलास तरी कसा तू? आणि येण्याचं कारण काय? तुमच्या भाषेत सांगायचं तर उडती तबकडी असं म्हणावं लागेल. तशा तबकडीत बसून अंतराळातून उडत उडत आलो आणि या इमारतीवर उतरलो. रडार उपकरणाचा वापर केला तरी दिसणार नाही अशी माझ्या तबकडीमध्ये व्यवस्था आहे. त्यामुळे मी आल्याचं कोणाच्याही लक्षात आलं नाही. मी आलोय ते अर्थातच मैत्रीच्या उद्देशानं. असं का? मग मलाही भीती बाळगण्याचं कारण नाही. परग्रहावरच्या रहिवाशांशी मैत्री करण्यासाठी आम्हीही उत्सुक आहोत. पण आमच्या पृथ्वीवरच इतक्या जटिल समस्या आहेत की बस. राष्ट्राध्यक्षांचा चेहरा पुन्हा एकदा चिंताग्रस्त झाला. इल ग्रहावरच्या रहिवाशांनाही मानेनं सहमती दाखवली आणि तो म्हणाला, तुमच्या समस्या काय आहेत याची साधारण कल्पना मी करू शकतो. इथे उतरण्याआधी मीही जरा फिरून तुमच्या ग्रहाचं निरीक्षण केलं. तुमच्यामध्ये आपापसात भांडणतंटे चाललेले दिसतात. तसं असेल तर आमच्या दृष्टीनंही जरा कठीणच आहे. आम्ही मैत्रीचे संबंध प्रस्थापित करायचं म्हटलं तरी विरुद्ध पक्षाशी विरुद्ध पक्षाची आपसातच एकी नसेल तर आमचीही पंचाईतच होईल. हो, आमच्या दृष्टीनंही ती लाजिरवाणी गोष्ट आहे. मीही रोज कितीतरी गोष्टींनी काळजीत पडतो. मगाशी भास होत असतील वगैरे मी म्हणालो होतो ना, ते विचारांनी डोकं थकलं होतं म्हणूनच. पण आमच्यातली ही दुही काही काळ तरी अशीच राहणारसं दिसतं. का बरं? सध्या आमच्या ग्रहावर सामर्थ्याचा समतोल आहे. आमचं राष्ट्र जरा अधिक शक्तिशाली असतं किंवा शत्रुराष्ट्र जरासं कमी बलिष्ठ असतं तर बरं झालं असतं. राष्ट्राध्यक्ष उदास आवाजात म्हणाले. परग्रहाच्या रहिवाशांशी मैत्री करण्याची चालून आलेली आयती संधी हातची निघून जाणार होती ना? पण त्यांना दिलासा देणाऱ्या सुरात इल ग्रहाचा रहिवाशी म्हणाला, तेच तर म्हणतोय मी. एवढं निराश व्हायचं कारण नाही. मलाही असंच परत जाणं बरोबर वाटत नाही. तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला मदत करतो आणि तुम्हाला हवं तसं करून देतो. म्हणजे तू करणार तरी काय? आता असं बोलणं जरा गर्विष्ठपणाचं होईल, पण आम्ही विज्ञानाच्या क्षेत्रात तुमच्याहून जरा अधिक प्रगत आहोत. तुमचं राष्ट्र आणि तुमचं शत्रुराष्ट्र यांच्या सामर्थ्यात अंतर निर्माण होईल अशी काही मदत मी करू शकतो. उदाहरणार्थ, आता मी बरोबर एका अभेद्य संरक्षक उपकरणाची रेखाकृती आणलीय. एखाद्या उंच अँटेनासारखा त्याचा आकार आहे. ते उभं केलं की त्याच्या कक्षेमधल्या अवकाशातून कुठलीही वस्तू पलीकडे जाऊ शकत नाही असं. दुसऱ्या भाषेत सांगायचं तर अवकाशात उंचपर्यंत डोळ्यांना अजिबात न दिसणारा शक्तिशाली पडदा पसरला जातो. एकही जेट विमान किंवा क्षेपणास्त्र तो भेदू शकत नाही. इल ग्रहाच्या रहिवाशानं सांगितलेल्या माहितीमुळे राष्ट्राध्यक्ष फारच खुश झाले. वा, फारच चांगली कल्पना आहे. असं करून ठेवल्यावर परराष्ट्रांबरोबरच्या वाटाघाटींमध्येही हवी तशी दंडेली करता येईल आणि जगाचंही लवकरच एकीकरण होईल. अगदी योग्य ते बोललात. हा पहा तो आराखडा. लवकरात लवकर याचं उत्पादन सुरू करा आणि लगेच वापर सुरू करा. तुमच्या पृथ्वीवर गुप्तहेरही असतात म्हणे.
फुकट फुकट वेळ घालवलात तर तुमचं हे रहस्य शत्रूलाही ठाऊक होईल. मलाही फार काळ वाट बघणं शक्य नाही. बरोबरच आहे. आणि मी असे येऊन तुम्हाला भेटलो ही गोष्टसुद्धा कुणालाही कळू देऊ नका. दुसऱ्या ग्रहावरच्या लोकांचा यात हात आहे असं कळलं तर चांगलाच गहजब होईल. एकदा एकीकरण झाल्यानंतर ही गोष्ट उघड केलीत तर सर्वजण ती सहजपणे स्वीकारतील. अगदी योग्य. राष्ट्राध्यक्षांनी ताबडतोब अतिमहत्त्वाच्या व्यक्तींची गोपनीय बैठक बोलावली. विरोध अर्थातच झाला नाही. हा तर राष्ट्रहिताचा मामला होता. शिवाय अशानं परग्रहाशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित होत असतील तर ही समस्त पृथ्वीच्याही हिताचीच गोष्ट होती. संरक्षक कवच बनवण्यात येऊन त्याची चाचणी घेण्यात आली. कोणत्याही प्रकारचं अस्त्र ते कवच भेदू शकलं नाही. आता कसलीच चिंता करण्याचं कारण नाही असं वाटून मोठ्या प्रमाणावर संरक्षक भिंत कवचाची निर्मिती सुरू झाली. प्रचंड आत्मविश्वासाच्या बळावर जराही नमतं न घेता प्रतिपक्षाशी वाटाघाटी सुरू झाल्या. पण प्रतिपक्षी राष्ट्राच्या दृष्टीनं पाहिलं तर त्यांच्यावर केवळ अटी लावल्या जात होत्या. असं जबरदस्तीनं अटी लाव लादणं सहन करणार नाही असं म्हणून शत्रू राष्ट्रही अधिकाधिक तीव्रतेने विरोध करू लागलं. समझोता होणं तर सोडाच, उलट दोन राष्ट्रांमधलं वैर वाढतच गेलं. अखेर युद्धाची ठिणगी पडली आणि युद्ध लवकरच भडकलं. स्वतःच्याच रम्य स्वप्नांमध्ये मश्गुल झालेल्या राष्ट्राध्यक्षांना अनपेक्षित खबर मिळाली. घात झाला. शत्रू राष्ट्राची क्षेपणास्त्र आपल्या सीमा ओलांडून आतपर्यंत पोचतायत. आपलं अतोनात नुकसान झालंय. राष्ट्राध्यक्षांचा चेहरा पांढराफटक पडला. घाईघाईनं त्यांनी प्रतिहल्ल्याचे आदेश दिले आणि शेजारीच असलेल्या इल ग्रहाच्या रहिवाशाला ते म्हणाले, काय रे, याचा अर्थ काय समजायचा? तू सांगितलंस एक आणि प्रत्यक्षात घडतंय उलटंच. इल ग्रहवासियाचा चेहराही निराश दिसत होता.
असं होईल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. ते कवच खरंच अभेद्य आहे असं समजत होतो मी. अगदीच दुर्दैव. फारच वाईट. आपण तर हरलो बुवा. बरंय तर मग टाटा. ए, चाललास कुठे? काय बेजबाबदार आहेस तू? हा काय थट्टामस्करीचा प्रकार वाटला काय तुला? एवढ्या मोठ्या युद्धाला तोंड फोडलंस त्याचं काय? राष्ट्राध्यक्षांचे शिव्याशाप ऐकूनही न घेता इल ग्रहाचा रहिवासी तबकडीत बसला आणि तबकडीसकट निघून गेला, उडून गेला. अवकाशात एका ठिकाणी तो वाट बघत राहिला. थोड्याच वेळात तिथे दुसरी एक तबकडी आली. दोघांमध्ये बोलणं झालं ते असं, हरलो आम्ही. त्या संरक्षक कवचामुळे आपण हरणार नाही असा आत्मविश्वास होता तरीही आम्ही तिकडे नव्या नव्या शस्त्रास्त्रांचा विकास करत होतो. कोणत्याही कवचाला थोपवता न येणाऱ्या क्षेपणास्त्रांच्या संशोधनात आम्ही खंड पडू दिला नाही. तीच क्षेपणास्त्र वापरली आम्ही. ते काही असलं तरी आमचा पराभव आम्ही मान्य करतो. तुमच्या अटी आम्हाला मान्य आहेत. पण काही झालं तरी आपण सुसंस्कृत लोक आहोत. आपण शस्त्रास्त्रांचा विकास करतो, पण युद्ध मात्र कधीच करत नाही. इतर ग्रहावरच्या रहिवाशांना धूर्तपणे फूस लावतो आणि त्यांना ती शस्त्र वापरून युद्ध करायला लावून हारजीत ठरवतो. अगदी तर्कशुद्ध पद्धत आहे आपली. त्यामुळेच तर आपल्या ग्रहावरचा प्रदीर्घ काळात एकदाही त्यामुळेच तर आपल्या ग्रहावर प्रदीर्घ काळात एकही युद्ध झालेलं नाही. यापुढेही आपल्या ग्रहावर अखंड शांती नांदत राहील. कथा समाप्त.